दिल्लीतील स्फोटाप्रकरणी अमित शहांनी उच्चस्तरीय बैठक बोलावलेली आहे. तपास आणि सुरक्षा व्यवस्थेबाबत बैठकीमध्ये सविस्तर चर्चा होण्याची शक्यता आहे. स्फोटाचं नेमकं कारण आणि त्यामागील संभाव्य कटाचा तपास करणाऱ्या यंत्रणांचे प्रमुख या बैठकीला उपस्थित राहण्याची अपेक्षा आहे. स्फोटामध्ये 9 जणांचा मृत्यू झालाय तर 20 जण जखमी झाले. गृहमंत्री अमित शहा यांनी ही महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे. या स्फोटामध्ये 9 जणांचा मृत्यू झालाय तर 20 जण जखमी झालेले आहेत. स्फोटाची कारणं आणि संभाव्य कटाचा तपास या अनुषंगानं या बैठकीचं आयोजन करण्यात आलं. दिल्लीमध्ये अनेक हॉटेलवर पोलिसांकडून छापेमारी करण्यात येते. पोलिसांनी छापेमारीमध्ये 4 जणांना ताब्यात सुद्धा घेतलेला आहे. कालच्या स्फोटानंतर दिल्ली पोलिसांकडून दिल्लीतल्या अनेक हॉटेल्समध्ये छापेमारी करण्यात येते आणि 4 जणांना ताब्यात सुद्धा घेतलेला आहे. संशयित म्हणून या सर्वांना ताब्यात घेतलं असल्याची सध्याची माहिती आहे. दिल्ली बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये धक्कादायक माहिती समोर येते. लाल किल्ल्याजवळ झालेला हल्ला दहशतवाद्यांचा आत्मघाती हल्ला असल्याचा संशय आहे. i20 कारमध्ये स्फोटकं लावून स्फोट केल्याची माहिती आहे. तर हल्ल्याच्या 3 तासांपूर्वी लाल किल्ल्याच्या पार्किंगमध्ये ही कार उभी होती. ऐन गर्दीच्या वेळी कार रस्त्यावर आणून हा स्फोट घडवून आणल्याचा संशय आहे. तर स्फोट झालेल्या कारमध्ये फरीदाबाद मॉड्यूलचा एक दहशतवादी असल्याचाही संशय आहे. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी शिवाजी काळे थेट दिल्लीमधून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. शिवाजी, खरं तर ताज्या अपडेट बऱ्याच येत आहेत, नवनवीन घडामोडी समोर येत आहेत. त्यामध्ये आणखी एक महत्त्वाची अपडेट अशी म्हणावी लागेल की दिल्लीमध्ये काही हॉटेल्सवर छापेमारी पोलिसांकडून केली गेलेली आहे आणि 4 जणांना ताब्यात घेतलेलं आहे. पोलिसांना नेमका काय संशय आहे? हे सगळं घडवून आणलं गेलंय, टेरर अँगल आहे हे आता स्पष्ट होतंय जवळजवळ पोलिसांच्या हालचालींवरून.
एक मुद्दा हा आहे, डॉक्टर शकील ज्याला अटक करण्यात आली होती फरीदाबादमधून हरियाणाच्या, आणि त्याचा तो जो आहे तो पुलवामाचा आहे. तर शकीलला जेव्हा अटक करण्यात आली तेव्हा त्याच्यासोबत एक मौलाना देखील अटक करण्यात आली आणि अजून एक व्यक्ती तो म्हणजे डॉक्टर मोहम्मद, तो फरार असल्याचं समजतंय. आता हा जो आत्मघाती हल्ला होता का आणि हा आत्मघाती हल्ला हा डॉक्टर मोहम्मदने केलेला आहे का डॉक्टर शकीलचा जो मित्र आहे तो त्याने, असाच प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. त्यामुळं जे लोक मृत्यू झालेले आहेत, मृत्युमुखी पडले आहेत, त्या सर्वांची DNA taste केली जात आहे त्यांची ओळख पटवण्यासाठी. त्याचबरोबर त्याच्यामध्ये डॉक्टर मोहम्मदचा समावेश होता का याचा देखील तपास केला जात आहे. आता हे झाला एक मुद्दा. दुसरी गोष्ट, डॉक्टर मोहम्मद जर या हल्ल्यामध्ये त्याने जर आत्मघाती हल्ला केला नसेल तर डॉक्टर मोहम्मद कुठे आहे? कारण त्याच्याकडे देखील ज्या पद्धतीने डॉक्टर शकीलकडे 300 किलोग्रॅमपेक्षा अधिक आणि वेगवेगळ्या ठिकाणी ते त्याच्यापेक्षा अधिक अमोनियम नायट्रेट सापडलेलं आहे. तर याच्याकडे किती असू शकतं डॉक्टर मोहम्मदकडे, हा खरा प्रश्न आहे. आणि त्यामुळं या सगळ्या दृष्टिकोनातून पोलिसांनी जे आहे आता छापेमारी सुरू केली आहे.
शिवाजी तुम्हाला थोडं थांबवतो. आपल्याकडे एक व्हिडिओ आलेला आहे.
आणि
त्या व्हिडिओमध्ये स्फोटापूर्वी ज्या i20 गाडीचा स्फोट झाला, ज्या i20 गाडीमध्ये स्फोट झाला ती गाडी आपण पाहू शकतो या दृश्यांमध्ये. डॉक्टर उमर हे या गाडीमध्ये असल्याची माहिती मिळते. ही दृश्य आपण पाहू शकतोय. काही वेळापूर्वी स्फोट होण्याच्या अगदी काही वेळापूर्वीची ही दृश्य आहेत, कारण दृश्यांमध्ये अंधार पडलेला सुद्धा आजूबाजूला दिसतोय, त्यामुळं ही दृश्य अगदी काही वेळापूर्वीची आहेत, स्फोटाच्या आधीची ही दृश्य आपण पाहतोय. HR 26 असा नंबर सुद्धा दिसतोय. गाडी चालवणाऱ्या व्यक्तीचं नाव डॉक्टर उमर. डॉक्टर उमर गाडी चालवत असल्याचा संशय आहे. त्या व्यक्तीचा हात आपल्याला पाहायला मिळतोय. टोल नाक्यावरची ही दृश्य आहेत. बहुधा पैसे दिले, त्यानंतर पैसे पुन्हा परत घेतले. त्या व्यक्तीच्या शेजारी सुद्धा कोणी बसलेलं आहे का? पार्किंग गेटवरचं हे CCTV footage आहे. पुन्हा एकदा जाऊया आपले प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडे. शिवाजी, हा नवा व्हिडिओ समोर आला, या व्हिडिओच्या अनुषंगाने काही माहिती?
खरं तर जी माहिती मिळते त्या संदर्भात, या गाडीच्या संदर्भामध्ये 3 तास ही गाडी या परिसरामध्ये उभी होती. साधारण 4 वाजता ही गाडी या ठिकाणी दाखल झाली आणि जेव्हा गर्दी होती तेव्हाच 6:52 वाजता ही गाडी जी आहे ती या परिसरामध्ये स्पॉटवरती आली आणि तिचा स्फोट झाला. जर डॉक्टर उमर या गाडीमध्ये असेल तर एक मोठा हल्ला म्हणावा लागणार आहे, कारण डॉक्टर शकील ज्याच्याकडे मोठ्या प्रमाणात स्फोटकं सापडली फरीदाबादमध्ये, तो पुलवामाचा आहे. दुसरा मुद्दा हा होता की ही जी गाडी सलमान नावाचा ज्या व्यक्ती आहे गुरुग्राममधला, गुडगाव म्हणतात त्याला, गुरुग्राम म्हणतात हरियाणामध्ये, त्याच्या नावावर होती. त्याने ही गाडी तारिकला विकली आणि तारिक हा पुलवामाचा आहे. डॉक्टर शकील ज्याला अटक झाली तोही पुलवामाचा आहे. डॉक्टर उमर, त्याला मोहम्मद देखील म्हणतात, तो या जर गाडीमध्ये बसलेला असेल तर तो डॉक्टर शकीलचा मित्र होता. त्यामुळं या सगळ्या दृष्टिकोनातून हे कनेक्शन जे फरीदाबादची जे स्फोटकं सापडलेली आहेत त्याच्याशी कनेक्ट केलं जात आहे. आणि त्या दृष्टिकोनातून जर पाहिलं गेलं तर हे कनेक्शन फरीदाबादशी असल्यामुळं फरीदाबादमध्ये जे मोठ्या प्रमाणात स्फोटकं आढळली, अशाच पद्धतीची स्फोटकं दिल्लीत इतर ठिकाणी आहेत का, भविष्यामध्ये अशी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, या सगळ्या गोष्टींचा विचार करता सध्या छापेमारी सुरू आहे. 4 लोक जे आहेत जे पोलिसांच्या प्रश्नांना उत्तरं देऊ शकले नाही आणि जी संशयित आहेत त्यांना सध्या ताब्यात घेण्याचं काम जे आहे पोलिसांकडनं सुरू आहे आणि पोलिसांची जी गुप्तचर यंत्रणांची माहिती असते त्यानुसार ही सगळी कारवाई केली जात असते.
शिवाजी, तुम्हाला थोडंसं थांबवतो. दिल्ली पोलीस या सगळ्या संदर्भात काही माहिती देत आहेत.
बता देता हूँ, अभी इन्वेस्टिगेशन चल रही है. It is FSL अभी जो है वो सीन ऑफ क्राइम को देख भी रही है और बाकी सारे इन्वेस्टिगेशन भी की जा रही है. तो उससे ज़्यादा अभी कुछ भी कंक्लूसिवली नहीं किया जा सकता.
हाँ,
जब भी हमारे पास कुछ भी फैक्ट्स आएंगे जो एस्टेब्लिश होंगे, तब उसकी जानकारी यथा समय पे दी.
गाड़ी के ड्राइवर को आइडेंटिफाई किया गया है, उसकी अभी पहचान?
अभी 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 सब कुछ चल रहा है, अभी it is all ongoing.
कौन कौन सी एजेंसी इसमें पूरे मामले में जांच में लगी है सर? ठीक है.
दिल्ली पोलिसांकडून ही काही माहिती दिली गेलेली आहे. पुन्हा एकदा जाऊया, आपले प्रतिनिधी शिवाजी आपल्यासोबत आहेत. शिवाजी, काही नावं, त्यांची गावं आणि त्या संदर्भातला सगळं जे कनेक्शन आहे ते तुम्ही समजावून सांगा तुम्ही.
हिंदी में, हिंदी में।
अभी कोतवाली थाने के अंदर एफआईआर दर्ज कर ली गई है. उसके अंदर यूएपीए, एक्सप्लोजिव्स एक्ट और भारतीय न्याय संहिता की धाराओं के तहत ये मुकदमा दर्ज किया गया है. और अभी जो आप सीन ऑफ क्राइम देख रहे हैं, सीन ऑफ क्राइम के ऊपर फॉरेंसिक साइंस की एफएसएल की टीम भी है, उसके अलावा और भी स्पेशलाइज एजेंसीज की, दिल्ली पुलिस की टीम भी है, एनएसजी की टीम भी है, जो पूरे सीन ऑफ क्राइम को यहाँ पे एग्जामिन कर रही हैं, आसपास के इलाके को भी एग्जामिन कर रही हैं और जो भी इसकी इन्वेस्टिगेशन के लिए ज़रूरी ज़रूरी एविडेंसेज और ट्रेसेस हैं वो सारे कलेक्ट किए जा रहे हैं.
सर, क्या ड्राइवर की मौत हो गई है? क्या ड्राइवर की मौत हो गई है?
सारी अभी तो चल रहा है, अभी तो जैसे ही कुछ आएगा, फैक्ट कंक्लूसिव होगा, तभी हम बता पाएंगे.
गाड़ी को लेकर कुछ क्लियर है?
और गाड़ी की क्या स्टेटस है सर?
गाड़ी को लेकर सर कुछ क्लियर?
गाड़ी तो पूरी विस्फोट में ख़त्म हुई ही है और उसके अंदर अभी और जो भी उसके साथ लिंक्ड फैक्ट्स आएंगे, अभी वही मैं कह रहा हूँ, it is too premature to comment upon anything.
हाँ, but sir गाड़ी के अंदर ड्राइवर की बॉडी मिली है?
बॉडी अभी तो देखो, अभी तो चल रहा है, अभी एफएसएल की टीम है, वो लोग उठा रहे हैं उसको और उसके अंदर कुछ बॉडी पार्ट्स भी हैं, तो let us see how it connects.
Parking में गाड़ी करीब 3 घंटे भी खड़ी रही है।
देखते हैं, अभी हम लोग पूरा सीक्वेंस ऑफ इवेंट्स भी बना रहे हैं.
Thank you, thank you sir, thank you.
अभी नहीं, अभी चल रहा है.